नोकरी लागण्यापूर्वी मिळणार पेन्शन. कुठे? तर चंद्रपूर मधील Yehova Yire Urban Credit Cooperative Society Limited, chandrapur मध्ये. येथे पेन्शन योजनेअंतर्गत 1% मासिक व्याज सुद्धा मिळेल. वर्कशॉप अटेंड केल्यावर नोकरीची सुवर्ण संधी सुद्धा आणि अगदी कमी वेळात डॉक्युमेंट व्हेरीफाईड होऊन नोकरीची संधी दिली जाते. इथे अगदी आनंदी वातावरण आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतो.
माझं एकच एक आहे की बेरोजगारी मिटवायची आणि प्रत्येकांना रोजगार मिळावा, हेच माझा एक उद्देश आहे.
बेरोजगारी संपली पाहिजे, प्रत्येक हाताला रोजगार मिळाला पाहिजे, हेच संचालकाचं ध्येय आहे. तसेच इथे वेगवेगळ्या योजना व सुविधा आहेत, जसे की mobile banking, SMS, RTGS, email alert, ATM facility, QR code, UPI, IMPS, bill payment तेही मोबाईल ॲपवर, मोबाईल आणि DTH recharge सुद्धा, payment to PYGMY account from mobile app, monthly deposit scheme म्हणजेच RD, daily deposit plan, fixed deposit account, MIS monthly payment plan, woman empowerment saving scheme. या योजनांचा लाभ घेण्यासाठी आत्ताच संपर्क करा 9834628269 या संपर्क क्रमांकावर. Yehova Yire Urban Credit Cooperative Society Limited, Chandrapur, Sai Residency, Civil Lines, Nagpur Road, Warora Naka, Chandrapur.